नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. आज आहे पारायणाचा चौथा दिवस आणि आज त्याचबरोबर पहिला श्रावणी सोमवार आहे, त्याचबरोबर आज भावाचा उपवास आहे नागपंचमीचा. तर इथे मी महादेवाची पूजा करून घेतलेली आहे. एकशे आठ महादेवाची नावं घेऊन बेलपत्र वाहिलेलं आहे, अभिषेक वगैरे केलेला आहे दुधाचा आणि त्याच्यानंतर आरती करून घेतलेली आहे.
शोभे मस्तकी गंगेरा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू. कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुंदराच्या माळा.
पूजा जी आहे ती सर्व खालीच मांडलेली असल्यामुळे मी ना बसूनच आरती करत आहे आणि अशा पद्धतीने आरती वगैरे करून घेतली.
त्रिनेत्री शोभे मस्तकी गंगेरा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही आज महादेवाच्या मंदिरातसुद्धा जाऊन आलो आरती हे झाल्यानंतर.
आरती ओवाळू भावार्थी ओवाळू. जय कर्पूर गौरा जय देव जय. नयनी दोन्ही सागर मंथन कठीण, त्यामागे उचित मोहिनी.
आणि त्याच्यानंतर मग आल्यानंतर वारुळाला जाण्याची तयारी चालू आहे इथे.
ऐको आसोपन केले
तर इथे बघू शकता तुम्ही, पूजेचं साहित्य घेतलेलं आहे मी, फुलं बेल घेतलेलं आहे, इथं लाह्या आहेत ज्वारीच्या, त्याच्यानंतर दूध घेतलेलं आहे, डाळ घेतलेली आहे, पीठ आहे गव्हाचं आणि खडीसाखर, पाणी घेतलेलं आहे तांब्यामध्ये. त्याच्यानंतर हळदी कुंकू वगैरे घेतले, तुपाचा दिवा आहे हा, अगरबत्ती घे घेतलेली आहे, काडीपेटी वगैरे. आणि इथे ना वस्त्रमाळ घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे हा जो धागा आहे आपला पांढरा धागा असतो तो घेतलेला आहे, त्याला हळदी कुंकू लावून लावून घेतलेला आहे, थोडंसं पिवळं करायचं असतं म्हणून. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने मी वारुळाला जाण्यासाठी अगदी सिंपल अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. रेडी झालेली आहे म्हणजे मी काही केलेलं नाही, फक्त साडी घातलेली आहे. आणि आता आम्ही पूजेसाठी जातो. तर इथे ना म्हणजे प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते, तसेच इथे काही काही जणांची ना उद्या पूजा करतात आणि काही जण जे आहेत ते आज पूजा करतात वारुळाची. आमच्या म्हणजे माहेरी वगैरे पद्धत आहे की आजच्या दिवशीच पूजा केली जाते वारुळाची, कारण भावाचा उपवास आज असतो आणि म्हणून वारुळाची पूजा आजच केली जाते. आणि उद्या फक्त नैवेद्य दाखवला जातो, ते जे दिंडे बनवतात ना पुरणाचे, तर त्याचा नैवेद्य बनवला जा दाखवण्यासाठी आम्ही उद्या जातो. आणि अशा पद्धतीने मग झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.